बापूजीनगर इथं सोमवारी रात्री आठच्या सुमारास काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कुमरेश बुगले विशाल बुगले गणेश मेहत्रे आणि अन्य कार्यकर्त्यांकडून ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसया आडम मास्तर हे घरात नसताना त्यांच्या घरावर दगडफेक केली त्यामुळं सभोवतालच्या परिसरातील वातावरण तंग झालं ही बातमी माकपचे कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांना या भागातील नगरसेविका कामिनी आडम यांनी फोनवर कळविला अनिल वासम हे तात्काळ आडम मास्तर यांच्या घराजवळ पोहोचले त्यावेळी इथं प्रचंड गोंधळ आणि बाचाबाची चालली होती त्यावेळी यल्लप्पा भंडारी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला मात्र ते आक्रमकपणे या ठिकाणी गोंधळ करत होते अनिल वासम हे हस्तक्षेप करण्याचा यावेळी प्रयत्न केले एकशे वर पोलिसांकडे तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांचा ताफा तिथं ता आला दरम्यान आमचे नेते आडम मास्तर यांच्या घरावर का दगडफेक केली अशी विचारणा केली असता धक्काबुक्की झाली त्यामुळे माकपचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्यात तणाव वाढला सदरची हकीकत सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात आली त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांचा ताफा पाठवून वातावरण शांत केलं त्यानंतर संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे काम सुरू केले त्यावर ज्येष्ठ नेते आडम मास्तर यांना ही बाब समजतात प्रचंड संतापले माझ्या जीवाला धोका असून समाजामध्ये असे उपद्रव्य करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली संध्याकाळी पाच वाजता मी घरातून निघालो ऑफिसला गेलो एन डी टीव्हीला मुलाखत दिली तिथनं तळबंडारे चौकाच्या सभेला गेलो त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या आपूच्या उद्घाटनला गेलो त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो घरी जाईपर्यंत जवळजवळ पोहण्या अकरा अकरा वाजले परंतु सात साडेसातच्या सुमारास बापूजी नगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पुरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवेगाळ करणं घरावर दगडं फेकणं विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणाने त्याला अडवलं अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला या दरम्यान अनिल वासमसुद्धा आले होते अनिल वासमलासुद्धा धक्काबुक्की झाले वायरलेस गाडी आली त्या दोघांना घेऊन गेलेल्या आहेत माझी मागणी आहे हा प्राणघातकांनासुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो म्हणून इतकी कडक कारवाई करा नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे तातडीने ॲक्शन घ्या पुन्हा एकदा कोणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये अशा पद्धतीची त्या दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आव्हान करत आहे